नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Suhas Bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दहा जानेवारी दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? एम एस स्वामीनाथन पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी बी आर कंबोज असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? बी आर कंबोज असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी एम एस स्वामीनाथन पुरस्कार दोन हजार चोवीस ने या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेला आहे. क्लिअर? पाहूया आता विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी रघुराम अय्यर असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? रघुराम अय्यर असं त्यांचं नाव आहे. इंडियन ऑलिम्पिक असोसिएशन म्हणजेच भारतीय ऑलिम्पिक संघटना याच्यामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. दोन तीन एक्स्ट्रा पॉईंट आहेत ते लिहून घ्या. हे जी काही संघटना आहे भारतीय ऑलिम्पिक संघटना, ज्याची स्थापना झाली एकोणीसशे सत्तावीसला, मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी आणि सध्याचे वर्तमानमधील अध्यक्ष आहेत पी टी उषा. यावर्षी दोन हजार तेवीस मध्ये ऑलिम्पिकचं एकशे एक्केचाळीसावं सेशन झालं, जे ऑर्गनाईज करण्यात आलं होतं मुंबई या ठिकाणी, maharashtra मध्ये ऑर्गनाईज करण्यात आलं होतं, ज्याच्यामध्ये दोन हजार अठ्ठावीस उन्हाळी ऑलिम्पिकसाठी baseball, softball, lacrosse, flag football, cricket आणि स्क्वॉश यासह पाच पर्यायी खेळांना या ठिकाणी अप्रुव्हल देण्यात आलेला आहे, मान्यता देण्यात आलेला आहे. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला साईडला लिहून घ्यायची आहे. तर लगेच आपण काय करूया, जे काही महत्वाचे महत्वाचे स्पोर्ट इव्हेंट्स होत असतात, महत्वाच्या क्रीडा स्पर्धा होत असतात, त्या कुठे झाल्या, सुरुवातीला कधी झाल्या आणि नेक्स्ट कधी होणार आहेत याच्यावरती चर्चा करूया. सुरुवातीला लिहून घ्या ऑलिम्पिक गेम्स सुरुवातीला आयोजित करण्यात आले होते अठराशे शहाण्णव मध्ये ग्रीस या ठिकाणी, लेटेस्ट झाले दोन हजार वीस मध्ये टोकियो जपान या ठिकाणी आणि नेक्स्ट होणार आहे दोन हजार चोवीस मध्ये पॅरिस फ्रान्स या ठिकाणी. दुसरा पॉईंट लिहून घ्या, विंटर ऑलिम्पिक्स पहिल्यांदा झाले एकोणीसशे चोवीस मध्ये फ्रान्स या ठिकाणी, लेटेस्ट झाले दोन हजार बावीस मध्ये बीजिंग चायना या ठिकाणी, नेक्स्ट होणार आहे दोन हजार सव्वीस मध्ये मिलान आणि क्रोएशिया इटली या ठिकाणी. त्याच्यानंतर तिसरा खेळाचा प्रकार लिहून घ्या, कॉमनवेल्थ गेम्स सुरुवातीला झाले एकोणीसशे तीस मध्ये कॅनडा या ठिकाणी, दोन हजार बावीस मध्ये ऑर्गनाईज करण्यात आले बिर्मिंगहम युनायटेड किंगडम या ठिकाणी आणि नेक्स्ट होणार आहे दोन हजार सव्वीस मध्ये व्हिक्टोरिया ऑस्ट्रेलिया या ठिकाणी. चौथा खेळाचा प्रकार लिहून घ्या, एशियन गेम्स सुरुवातीला झाले एकोणीसशे एक्कावन्न मध्ये नवी दिल्ली भारतामध्ये, लेटेस्ट झाले दोन हजार अठरा मध्ये जकार्ता इंडोनेशिया या ठिकाणी आणि त्यानंतर झाले दोन हजार बावीस मध्ये होंगजाऊ शहरामध्ये चायना या देशाच्या अंतर्गत दोन हजार बावीस ला होणार होते, परंतु ते दोन हजार तेवीस मध्ये झालेले आहेत. त्याच्यानंतर चौथा खेळाचा प्रकार लिहून घ्या, फुटबॉल वर्ल्ड कप पुरुषांचा सुरुवातीला झाला एकोणीसशे तीस मध्ये उरुग्वे या ठिकाणी, लेटेस्ट झाला दोन हजार बावीस मध्ये कतार या ठिकाणी आणि नेक्स्ट होणार आहे दोन हजार सव्वीस मध्ये कॅनडा, मेक्सिको आणि अमेरिका या ठिकाणी. हे झालं पुरुषांच्या बाबतीमध्ये. पाचवा खेळाचा प्रकार लिहून घ्या, फुटबॉल वर्ल्ड कप महिलांचा, तो सर्वप्रथम आयोजित करण्यात आला होता एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये चायनामध्ये, लेटेस्ट झाला दोन हजार एकोणीस मध्ये फ्रान्समध्ये आणि या वर्षीचा दोन हजार तेवीस मध्ये झाला ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड या ठिकाणी. सर्व गोष्टी समजल्या, एक दोन मिनिट एक्स्ट्रा लागू देत चला, परंतु सगळ्यात जास्त माहिती गोळा करण्याचा प्रयत्न करत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, आशियाई विकास बँकेचे कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, विकासशील असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? विकासशील असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी आशियाई विकास बँकेचे कार्यकारी संचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. एक पॉईंट लिहून घ्या, विकासशील यांच्याशिवाय स्मिता सारंगी यांची एशियन डेव्हलपमेंट बँकेमध्ये कार्यकारी संचालकांच्या सल्लागारपदी सुद्धा नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. दोन्ही गोष्टी कशा संदर्भात आहेत? महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल. कोणत्या ठिकाणच्या? एशियन विकास बँकेच्या म्हणजेच आशियाई विकास बँकेच्या. तर लगेच आपण आशियाई डेव्हलपमेंट बँक म्हणजेच आशियाई विकास बँकेबद्दल माहिती घेऊया. स्थापना झाली या बँकेची एकोणीस डिसेंबर एकोणीसशे सहासष्टला. अध्यक्ष आहेत मात्सुकू असकावा, कार्यकारी संचालक आहेत विकासशील, कार्यकारी संचालकांचे सल्लागार आहेत स्मिता सारंगी, मुख्यालय आहे मांडलुआंग फिलिपिन्स या ठिकाणी आणि सदस्यत्व आहे अडुसष्ट देशांकडे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, सूर्य पृथ्वीच्या कक्षेमध्ये अंतराळयान स्थापित करणारा भारत कितवा क्रमांकाचा देश बनलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आपला प्यारा भारत देश या ठिकाणी चौथ्या क्रमांकाचा देश बनलेला आहे. कशासाठी? तर सूर्य पृथ्वीच्या कक्षेमध्ये लँग्रेज पॉइंट या ठिकाणी अंतराळयान स्थापित करणारा भारत चौथ्या क्रमांकाचा देश या ठिकाणी बनलेला आहे. तीन चार पॉइंट्स आहेत ते लगेच लिहून घ्या. इस्रोचे पहिले सौर मिशन आदित्य एल वनने सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी लँग्रेज पॉइंटमध्ये प्रवेश केला आहे. दुसरा पॉइंट, सूर्य पृथ्वीच्या कक्षेमध्ये लँग्रेज पॉइंटमध्ये अंतराळयान स्थापित करणारा भारत हा चौथा देश ठरलेला आहे. पहिले तीन कोणते आहे? तर पहिला आहे अमेरिका, दुसरा आहे युरोप आणि तिसरा आहे चीन आणि चौथा आहे आपला भारत देश. त्याच्यानंतर तिसरा पॉइंट लिहून घ्या, आदित्य एल वन ही मोहीम भारताची पहिली सौर मोहीम आहे जी दोन सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी सतीश धवन अंतराळ केंद्र श्रीहरिकोटा म्हणजेच आंध्र प्रदेश या ठिकाणातून P S L V X L या रॉकेटसह प्रक्षेपित करण्यात आलेली होती. आणि शेवटचा पॉईंट लिहून घ्या, आदित्य एल वन मोहिमेचा उद्देश सूर्याभोवतीच्या वातावरणाचा अभ्यास करणे हा याच्या मागचा मेन उद्देश आहे. सर्व गोष्टी व्यवस्थितपणे एकाखाली एक लिहून घ्या. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय नॅशनल स्टॅटिस्टिक्स ऑफिसनुसार आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये भारताचा जी डी पी वाढीचा दर किती असणार आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सात पूर्णांक तीन टक्के एवढा या ठिकाणी आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस साठी भारताचा जी डी पी वाढीचा दर असणार आहे राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयानुसार. लगेच या ठिकाणी तीन चार पॉईंट लिहून घ्या. खाणकाम आणि उत्खनन, उत्पादन आणि सेवा क्षेत्रातील सुधारणांमुळे भारताचा जी डी पी वाढीचा दर आहे. नुकत्याच झालेल्या पतधोरण आढावा बैठकीमध्ये आर बी आयने दोन हजार तेवीस चोवीस साठी जी डी पी वाढीचा दर साडेसहा टक्क्यांवरून सात टक्क्यांपर्यंत वाढवलेला होता, जो की आपण ऑलरेडी पाहिला आहे. जी डी पी हा अर्थव्यवस्थेच्या आरोग्याचा मागोवा घेण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या सर्वात सामान्य निर्देशकांपैकी एक निर्देशांक आहे आणि जी डी पीचा फुल फॉर्म आहे ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट. सर्व गोष्टी समजल्या? ठीक आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. I C C T twenty विश्वचषक पुरुषांच्या कॅटेगरीमधील दोन हजार चोवीस कोणत्या देशामध्ये ऑर्गनाईज करण्यात आलेला आहे? पाचवा नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही. पर्याय क्रमांक ए वेस्ट इंडिज आणि पर्याय क्रमांक बी अमेरिका या दोनही ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो I C C men's T twenty world cup जे की दोन हजार चोवीस मध्ये होणार आहे पुरुषांचं, ते या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात आलेलं आहे. लगेच आपण काय करूया मग I C C बद्दल चर्चा करूया. फुल फॉर्म आहे इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल, मराठीमध्ये म्हणता येईल आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद, ज्याची स्थापना पंधरा जून एकोणीसशे नऊला झाली. अध्यक्ष आहेत ग्रेग बार्कले, उपाध्यक्ष आहेत इम्रान ख्वाजा, सीईओ आहेत जिओफ ॲलार्डिस, महाव्यवस्थापक आहेत वसीम खान आणि मुख्यालय आहे दुबई यू ए ई या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, लोकप्रिय रेजुपवे तंत्रज्ञान म्हणजेच टेक्नॉलॉजी कोणत्या क्षेत्रामध्ये वापरली जात आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी रोड कन्स्ट्रक्शन म्हणजेच रस्ता बांधकाम याच्यामध्ये या ठिकाणी बी आर ओच्या माध्यमातून रेजुपवे नावाचं टेक्नॉलॉजी या ठिकाणी वापरली जात आहे. एक दोन पॉईंट लिहून घ्या. बी आर ओने अरुणाचल प्रदेशातील भारत चीन सीमेजवळ रस्ते बांधणीसाठी या तंत्रज्ञानाचा वापर केला आहे, ज्या तंत्रज्ञानाचं नाव आहे रेजुपवे तंत्रज्ञान. एक पॉईंट लिहून घ्या अजून एक, रेजिपवे technology C S I R म्हणजेच सेंट्रल रोड रिसर्च इन्स्टिट्यूटने विकसित केलं आहे. हे तंत्र कमी तापमानाच्या परिस्थितीमध्ये उच्च उंचीचे बिटुमिनस रस्ते बांधण्यासाठी वापरले जाते. सी एस आय आर मी आत्ताच सांगितलं, याचा फुल फॉर्म काय, सेंट्रल रोड रिसर्च इन्स्टिट्यूट, ज्याची स्थापना झाली एकोणीसशे बावन्न मध्ये आणि त्याचे अध्यक्ष असतात वर्तमानमधील पंतप्रधान आणि सध्याचे वर्तमानमधील पंतप्रधान आहेत माननीय नरेंद्र मोदी.
ठीक आहे, बी आर ओ बद्दल या ठिकाणी उल्लेख करण्यात आला, तर चलता चलता आपण बी आर ओ बद्दल सुद्धा माहिती घेऊया. फुल फॉर्म आहे बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल सीमा रस्ते संघटना, ज्याची स्थापना सात मे एकोणीसशे साठला झाली. संस्थापक होते जवाहरलाल नेहरू, महासंचालक आहेत लेफ्टनंट जनरल रघु श्रीनिवासन आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, ऑल इंडिया रबर इंडस्ट्रीज असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, शशी सिंग असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? शशी सिंग असं त्यांचं नाव आहे. ऑल इंडिया रबर इंडस्ट्रीज असोसिएशनच्या अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. लगेच आपण काय करूया मग, ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या नियुक्त्या झालेल्या आहेत मागील आठवड्यामध्ये त्याच्यावरती चर्चा करूया. व्यवस्थितपणे लिहून घ्या. केंद्रीय अन्वेषण ब्युरोचे सहसंचालक झालेले आहेत पी एम पवार. भारताचे मुख्य माहिती आयुक्त हिरालाल समरिया. यू एन ऑडिटरमध्ये पॅनलचे उपाध्यक्ष बनले आहेत गिरीशचंद्र मुर्मू. फिक्कीचे नवीन अध्यक्ष आहेत अनिश शहा. भारतीय वनीकरण संशोधन शिक्षण परिषदेमध्ये महासंचालक बनले आहेत कांचन देवी. बीएसईचे नवीन अध्यक्ष आहेत प्रमोद अग्रवाल. राजस्थान विधानसभेच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे वासुदेव देवनानी यांची. सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष बनले doctor Arvind Panagariya. European investment बँकेमध्ये पहिल्या महिला अध्यक्ष बनल्यात नादिया कॅल्विनो. maharashtra राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक बनल्यात रश्मी शुक्ला आणि ऑल इंडिया रबर इंडस्ट्रीज असोसिएशनचे अध्यक्ष बनले शशी सिंग. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, प्रेरणा कार्यक्रम किंवा प्रेरणा प्रोग्राम कोणत्या मंत्रालयाने सुरू केलेला प्रोग्राम आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, शिक्षण मंत्रालय, मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन असं म्हणता येईल. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. प्रेरणा कार्यक्रमाचे उद्दिष्ट सर्व सहभागींना अर्थपूर्ण आणि प्रेरणादायी अनुभवांसह सक्षम करणे हे आहे. प्रेरणा कार्यक्रमामध्ये इयत्ता नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांचा समावेश असणार आहे. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, केंद्रीय शिक्षण मंत्री कोण आहेत असं विचारलं तर धर्मेंद्र प्रधान असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, खालीलपैकी कोणते शहर आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव दोन हजार चोवीस चे आयोजन करणार आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अयोध्या हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या, बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या राम मंदिर अभिषेक सोहळ्यापूर्वी उत्तर प्रदेश राज्य सरकार या ठिकाणी आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव आयोजित करण्याची योजना आखलेली आहे उत्तर प्रदेश राज्य सरकारने. पर्याय क्रमांक डी अयोध्या हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, पृथ्वी विज्ञान योजना या योजनेसाठी केंद्र सरकारने किती बजेट जाहीर केलेलं आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सत्तेचाळीस सत्त्याण्णव, म्हणजेच सत्तेचाळीसशे सत्त्याण्णव किंवा चार हजार सातशे सत्त्याण्णव कोटी एवढं या ठिकाणी बजेट अलॉट केलेलं आहे. कशासाठी? पृथ्वी विज्ञान योजनेसाठी. एक पॉईंट लिहून घ्या, पृथ्वी योजनेचे उद्दिष्ट वातावरण, महासागर, भूमंडल, क्रायोस्फिअर आणि घनपृथ्वीचे दीर्घकालीन निरीक्षण वाढवणे आणि पृथ्वी प्रणालीच्या महत्त्वपूर्ण चिन्हांची किंवा बदलांची नोंद घेणे हा याच्या मागचा मेन उद्देश आहे किंवा पर्पज आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा. अलीकडेच स्पेसएक्सने कोणत्या देशाचा पहिला खाजगी अर्थसहाय्यित भू उपग्रह ओझॉन तीन लॉन्च केलेला आहे? O V Z O N असं त्या उपग्रहाचं नाव आहे. तर पर्याय क्रमांक बी स्वीडन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर स्वीडनमधील पहिला खाजगी अर्थसहाय्यित भू उपग्रह ओझॉन तीन हा लॉन्च केला आहे स्पेसएक्सच्या माध्यमातून. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे. भारताचे परराष्ट्र मंत्री कोणत्या देशामध्ये एकोणीसाव्या नॉन अलाइन मुवमेंट समिटमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करणार आहेत? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए युगांडा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारताचे परराष्ट्र मंत्री काय नाव आहे? माननीय एस जयशंकर हे या ठिकाणी युगांडा देशामध्ये एकोणीसाव्या नॉन अलाइन मुवमेंट समिटमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करणार आहेत. ज्या ठिकाणी युगांडा देशाचे अध्यक्ष आहेत योवेरी मुसेवेनी, पंतप्रधान आहेत रॉबिना नब्बांजा, राजधानी आहे कंपाला आणि चलन वापरलं जातं युगांडा शिलिंग. अजून एक पॉईंट लिहून घ्या, भारत आणि गयाना दरम्यान हायड्रोकार्बन क्षेत्रामध्ये सहकार्य वाढवण्यासाठी सुद्धा करार झालेला आहे. क्लिअर? सर्व गोष्टी समजल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना पंतप्रधान म्हणून सलग टिंबटिंब वेळेस विजयी झालेले आहेत. तिसऱ्या वेळेस, चौथ्या वेळेस, पाचव्या वेळेस की आठव्या वेळेस? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे. तर लगेच जानेवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. जसं की एक जानेवारीला दोन दिवस असतात, जागतिक कुटुंब दिवस आणि डी आर डी ओ स्थापना दिवस. दोन जानेवारी maharashtra पोलीस दल स्थापना दिवस. तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती maharashtra मध्ये बालिका दिवस म्हणून साजरा करतात. चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस maharashtra मध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा करतात. नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस. अकरा जानेवारीला दोन दिवस असतात, राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री पुण्यतिथी.
अकरा ते सतरा जानेवारी अंतर्गत रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतात. बारा जानेवारीला असतो राष्ट्रीय युवा दिवस किंवा स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि जिजाऊ मा साहेबांचा जन्मदिवस सुद्धा असतो याच दिवशी. पंधरा जानेवारीला आहे भारतीय सैन्य दिवस. सोळा जानेवारीला आहे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करत आहोत पंच्याहत्तर क्रमांकाचा आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस सुद्धा असतो. आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर?